नमस्कार, मी योगाचार्य विजय नवल पाटील, योग प्रेसिडेंट. आपणा सर्वांना योग दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन तसेच आरोग्यम योग निसर्गोपचार ॲक्युपंक्चर केंद्र इंदापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण सर्वजण आज या सेशनमध्ये योगाचे काही धडे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या मार्गदर्शनाखाली घेणार आहोत. आपण सुरू करूया. सर्वांनी सर्वप्रथम खाली बसायचं आहे. आपण कुठल्याही लहान आसनामध्ये बसायचं आहे. आपण पद्मासन किंवा अर्ध पद्मासनामध्ये बसू शकतो. पाठीचा कणा सरळ असेल. डोळे बंद करायचे. आपण प्रार्थना म्हणूया. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. हरि ओम. त्यानंतर सावकाश डोळे उघडायचे आहेत आणि आपण परत एकदा उभं राहणार आहोत. त्यानंतर आपण दोन्ही पायांमध्ये खांद्याला एवढा अंतर घ्यायचा आहे. हात खांद्यावर असतील. मानेच्या हालचाली आपण करणार आहोत. सर्वप्रथम मान समोर घ्यायची, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, परत खाली, श्वास घेत वर, परत डावीकडे जागेवर, उजवीकडे जागेवर, डावीकडे जागेवर, उजवीकडे जागेवर. श्वास सोडत अर्धा चक्कर पूर्ण करायचा आहे. परत उलट दिशेने, तसंच मागच्या बाजूला निम्म्यापर्यंत श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. परत श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. आता पूर्ण राऊंड आपण करणार आहोत कम्प्लिटली. एक, रिव्हर्स, दोन, एक, दोन. हळूहळू आपण डोळे उघडायचे आहेत. हात सरळ वरती घ्यायचे. एक, दोन, एक, दोन. श्वास भरत हात वर, परत खाली, परत एक, दोन. अशाच पद्धतीने आपल्याला हात परत खांद्यावर ठेवायचे. श्वास भरत एक, श्वास सोडत दोन, एक, दोन.
एक, दोन, उलट श्वास भरत एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. स्लोली परत हात खाली घ्यायचे. त्यानंतर थोडस पायामध्ये अंतर घ्यायचं आहे खांद्याने एवढं आणि हात सरळ करायचे आणि स्लोली आपल्याला खाली वाकायचं आहे. परत श्वास सोडत खाली, एक, श्वास घे दोन, एक, दोन, एक, दोन. स्लोली हात खाली घ्यायचे. ताडासन करणार आहोत आपण. स्लोली हात श्वास वर घेत, श्वास भरत हात वरती करायचे, एक, एकमेकांमध्ये गुंफायचे. श्वास भरत बॉडी वरती खेचायचे आहे. एक, दोन, परत वरती एक, दोन, परत एक. काही सेकंड थांबायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली खाली यायचे. परत हात ऍज it is. नंतर आपण करणार आहोत वृक्षासन. त्यासाठी आपण आपला डावा तळवा पाय जो आहे तो आपल्या जननेंद्रियाच्या जवळ टाच ठेवायचे आहे आणि आपण सहज हात वर करत आपल्याला होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली हात खाली करत परत विरुद्ध बाजूने करायचा आहे आपल्याला. याच पद्धतीत श्वास भरत हात वरती स्लोली एक, दहा सेकंद थांबायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत स्लोली खाली, पाय परत खाली घ्यायचे. आता पुढील आसन आपण करणार आहोत त्रिकोणासन. दोन्ही पायांमध्ये साधारण तीन फुटापर्यंत अंतर घ्यायचं आहे. प्रथम आपण डाव्या बाजूने करूयात. हात पंजा बाहेर असेल, हा पंजा समोर असेल. श्वास घेत हात वरती करायचे. एक, आणि कम्प्लिटली पूर्ण श्वास सोडत खाली जायचं आहे. दोन. ज्यांचा बॅलन्स आहे त्यांनी वर बघितलं तरी चालेल, ज्यांचा बॅलन्स नाही त्यांनी समोर बघितलं तरी चालेल किंवा खाली बघितलं तरी सुद्धा चालेल. होल्ड करायचं आहे. परत बॅक, उलट दिशेने करणार आहोत आपण. श्वास भरत हात वरती, एक, स्लोली खाली जायचं आहे. दोन, होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास घेत परत वरती यायचं आहे, स्लोली खाली. अशीच प्रक्रिया आपण पाच वेळा रिपीट करायची आहे. त्यानंतर आपण पादहस्तासन करणार आहोत. हात स्लोली वर घ्यायचे, श्वास भरत आणि श्वास सोडत खाली.
एक, श्वास सोडत खाली दोन, एक, श्वास सोडत खाली दोन, श्वास भरत वर स्लोली हात खाली करायचे आणि आपण अर्धचक्रासन करणार आहोत. स्लोली श्वास भरत मागे जायचं आहे. श्वास सोडत दोन, परत एकदा करूया. थोडं थांबायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली हात खाली. त्यानंतर आपण एक सूर्यनमस्कार करूयात. दोन्ही हात नमस्कार मुद्रेत. एक, दोन, तीन, चार. यामध्ये ही पण एक ऍडव्हान्स पोज आहे. पाच, पर्वतासन. सहा, साष्टांग हनुमानासन. सात, भुजंगासन. आठ, अधो मुखश्वानासन किंवा पर्वतासन, पर्वतासन. नऊ, यामध्ये ही पण एक ऍडव्हान्स पोज आहे, अश्वसंचालनासन. दहा, पादहस्तासन. अकरा, हस्तोत्तानासन. बारा, नमस्कारासन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ठीक आहे. स्लोली आपण आता खाली बसणार आहोत दंडासनामध्ये. डावा पाय सरळ, उजवा पाय सरळ. परत डावा पाय जवळ घ्यायचा आहे आणि त्यावर आपण उजवा पाय घेणार आहोत. या आसनाला म्हणतात पद्मासन. पाठीचा कणा सरळ असेल.
एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सोडून द्यायचा आहे, परत घ्यायचा आहे, सोडून द्यायचा आहे. एक सुखासनापैकी हे एक आसन आहे ज्याचं नाव आहे पद्मासन. हात ठेवताना कधीही आपले हाताचे जे रिस्ट आहेत, मनगट आहेत, ते आपण गुडघ्यांवर ठेवायचे असतात. पाठीचा कणा सरळ असेल आणि हात आपले ज्ञान मुद्रेमध्ये असतील. त्यानंतर आपण करूयात वज्रासन. परत तुम्ही आसन सोडून द्यायचं आहे. त्यानंतर डावा पाय डाव्या बाजूने घ्यायचा आहे, उजवा पाय उजव्या बाजूने घ्यायचा आहे. त्याला म्हणतात वज्रासन. जेवण झाल्यानंतर एकमेव असं आसन आहे की ते आपल्याला करता येऊ शकतं. डावा पाय डाव्या बाजूने घ्यायचा आहे, उजवा पाय उजव्या बाजूने घ्यायचा आहे. आणि स्लोली श्वास भरत हात वरती घ्यायचे. एक, श्वास सोडत खाली,
दोन. याला म्हणतात शशांकासन. थांबायचे दहा सेकंड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत श्वास भरत वरती.
दोन. परत एकदा करूयात. श्वास भरत एक, श्वास सोडत खाली, दोन.
थांबायचं आहे दहा सेकंड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
श्वास भरत वर, एक आणि दोन. त्यानंतर आपण या बाजूने करून दाखवतोय. डावा पाय डाव्या बाजूने घ्यायचा आहे, उजवा पाय उजव्या बाजूने घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पद्मासन किंवा अर्ध पद्मासनामध्ये यायचं आहे. हे अर्ध पद्मासन आहे. आपण स्लोली हात वर घ्यायचे. एक हात या बाजूला असेल, दुसरा हात दुसऱ्या बाजूला असेल. याला म्हणतात मंडूकासन. बॉडी वरती खेचायची आहे. श्वास घेत वर थांबायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली परत दोन्ही हात, श्वास सोडत खाली. परत एकदा करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली हात खाली करायचे. परत आपण दोन्ही पाय सरळ करायचे. आपण आता करणार आहोत भद्रासन किंवा तितली पोज. एकमेकांमध्ये हात इंटरलॉक करायचे आणि होईल तेवढे पाय जवळ खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि स्लोली आपल्याला खाली झुकायचं आहे. स्लोली जसं जमेल तसं, ज्यांना जमेल त्यांनी झुकायचं आहे, ज्यांना नाही जमणार त्यांनी कमी झुकलं तरी चालेल. स्लोली गो डाऊन,
श्वास सोडत खाली.
श्वास घेत वर. परत एकदा आपण श्वास सोडत खाली जाणार आहोत. स्लोली डाऊन, श्वास सोडत खाली.
थांबायचं आहे दहा सेकंड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
स्लोली श्वास घेत वर. परत डावा पाय सोडून द्यायचा आहे, उजवा पाय सोडून द्यायचा आहे. या बाजूला मी येऊन दाखवतोय. पहिल्यांदा आपण वज्रासनामध्ये येऊन गुडघ्यावर यायचं आहे. हाताचा सपोर्ट मागच्या बाजूला द्यायचा आहे. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा अंतर घेऊ शकता आणि स्लोली श्वास घेत मागे जायचं आहे. परत वरती यायचं आहे. आता थोडं थांबणार आहोत आपण. स्लोली बॅक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत जागेवर यायचं आहे. परत आपण खाली वज्रासनामध्ये बसलेलो आहोत. त्यानंतर आपण उष्ट्रासन करणार आहोत. आता आपण अर्ध उष्ट्रासन केलंय, आता पूर्ण उष्ट्रासन करत आहोत. आपण दोन्ही पायांमध्ये खांद्याने एवढं अंतर घ्यायचंय. परत गुडघ्यांवर यायचं आहे आणि दोन्ही हात सरळ करायचे आहेत. त्यामध्ये डावा हात डाव्या बाजूने घ्यायचा आहे आणि उजवा हात उजव्या बाजूने घ्यायचा आहे आणि स्लोली बॅक. परत रिटर्न यायचं आहे. परत एकदा करूयात आपण. एकदा गुडघ्यांवर यायचं आहे. श्वास भरत वर. एक, थांबायचंय दहा सेकंड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली परत श्वास भरत रिटर्न यायचं आहे. डाऊन. परत आपण पाय सरळ करायचे आहेत. डावा पाय डाव्या बाजूने, उजवा पाय उजव्या बाजूने. आपण आता वक्रासन करत आहोत. मी या बाजूला दाखवतोय. बॅक स्ट्रेट असेल. आपल्याला हा पाय या बाजूला टाकायचा आहे आणि दोन्ही हात सरळ करायचे आहेत. स्लोली या बाजूने यायचा, हात खाली ठेवायचा आहे आणि ह्या हाताने आपल्याला होईल एवढा स्पायनलला आपल्याला ट्विस्ट द्यायचा आहे. परत खाली पाय ठेवलाय, श्वास भरत हात वर. नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लोली श्वास घेत सरळ यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण आता स्लोली पाय सरळ करायचे आहेत आणि स्लोली खाली यायचं आहे.
आपण आता काही पोटावरील आसनं बघणार आहोत, ज्यामध्ये दोन्ही पाय सरळ करायचे आहेत, टाचा एकमेकांना जोडलेले असतील आणि हात समोर घ्यायचे आहेत. आता हात हनुवटीच्या समोर ठेवायचे आहेत, दोन्ही पायांमध्ये अंतर. ह्याला म्हणतात मकरासन. ही रिलॅक्स पोज आहे. त्यानंतर दोन्ही पाय यांच्या टाचा एकमेकांना चिटकतील अशा पद्धतीने घ्यायच्या. दोन्ही हात आणि स्लोली श्वास घेत वरती. एक, त्याला म्हणायचं भुजंगासन, कोबरा पोज. आकाशाकडे बघायचा प्रयत्न, जेवढं होईल तेवढं बघायचं आहे. परत श्वास सोडत खाली, हात थोडी मागे घ्यायचे. आता परत एकदा श्वास भरत वर यायचं आहे आणि थांबायचं आहे. आता एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Slowly down. परत मकरासन पोज मध्ये रिलॅक्स व्हायचं आहे. नॉर्मल श्वास असेल. त्यानंतर
दोन्ही हात.
मांड्यांखाली घ्यायचे आहेत, एक पाय वरती घ्यायचा आहे, त्याला म्हणतात एक पाद शलभासन. श्वास भरत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Slowly down. परत डावा पाय, श्वास भरत एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Slowly down. परत उजवा पाय घ्यायचा आपल्याला, वरती करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डाव. परत डावा पाय. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Slowly down. आता द्विपाद शलभासन, दोन्ही पाय एकदाच उचलायचे. श्वास भरत एक, दोन. आता आपण दहा सेकंद थांबणार आहोत. श्वास भरत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Slowly down. परत आपण रिलॅक्स मध्ये यायचं आहे. त्यानंतर आपण परत डाव्या बाजूला यायचं आहे आणि पाठीवर झोपायचं आहे.
सर्वप्रथम एक पाय वर करायचा आहे. एक, दोन, परत दुसरा एक, दोन, परत एक, दोन, एक, दोन, दोन्ही वर उचलायचे आता. एक, दोन, एक, दोन. स्लोली आपण दोन्ही पाय वर घ्यायचे. श्वास भरत एक, होल्ड करायचे. श्वास सोडत दोन, परत वर घ्यायचे, परत घेऊयात एक, स्लोली डाऊन दोन. यानंतर आपण आता आपल्याला ब्रिज पोज करायचे आहे. दोन्ही पाय हातात धरायचे, जवळ ठेवायचे आणि श्वास भरत कंबर वरती उचलायचे आहे. करूयात डाऊन. परत एकदा श्वास भरत वरती यायचं आहे.
यामध्ये ऍडव्हान्स पोज अशी पण आहे. होल्ड करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Slowly down.
दोन्ही पाय सरळ करायचे. रिलॅक्स. शवासन करत आहोत, त्यामुळं दोन्ही पायामध्ये अंतर, तळवे आकाशाच्या दिशेने, मान कुठल्या एका बाजूला. रिलॅक्स. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे, नॉर्मल श्वास सोडायचा आहे. परत घ्यायचा आहे, परत सोडायचा आहे. आणि आपल्या पायाच्या तळव्याच्या अगदी पायाच्या शेवटच्या अंगठ्या टोकापासून अगदी डोक्यापर्यंत प्रत्येक अवयव आपल्याला शिथिल करत यायचा आहे. एकदम रिलॅक्स. संपूर्ण शरीर आपण शिथिल करणार आहोत, म्हणजेच रिलॅक्स करणार आहोत. प्रथम पंजे, पिंडऱ्या, गुडघे, मांड्या, कंबर, पोटाचा भाग, कटिप्रदेश, नाभी, हृदयाच्या आसपासचा सगळा परिसर, छातीचा पिंजरा, त्याच्या पुढे आसपासचा परिसर, शोल्डर, बाहू, मानेचा भाग आणि डोक्याचा प्रदेश हळूहळू आपण रिलॅक्स करायचा आहे. आणि त्यानंतर आपण हळूहळू सज्ज व्हायचं आहे. येताना डाव्या बाजूने आपण यायचं आहे. नेहमी उठताना डाव्या बाजूनेच उठायचं आहे या पद्धतीमध्ये. आणि आपण उठून बसणार आहात.
आपण रिलॅक्स एकदम. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत एक घ्यायचा आहे, परत एक सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. याला भस्त्रिका पण म्हणतात. जे हाय बीपीचे पेशंट आहेत, दमा अस्थमाचे पेशंट आहेत, त्यांनी फार काळजीपूर्वक करायचं आहे. यानंतर आपण कपालभाती करणार आहोत. झटक्यासारखी श्वास हा बाहेर टाकायचा आहे आणि आपल्या इंटेस्टाईनमध्ये मुवमेंट झाली पाहिजे. झटक्यात श्वास आणि की ऍक्टिव्ह एक्झेल आणि इनॅक्टिव्ह इनहेल झाला पाहिजे. करूयात. एका सेकंदाला एक स्ट्रोक. परत दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सोडून द्यायचा आहे. परत एकदा करूयात. आपलं कपालभाती चांगलं झालंय कधी समजायचं? ज्यावेळेस आपल्याला कपालभाती स्ट्रोक बंद केल्यानंतर परत श्वास घ्यायची आवश्यकता पडणार नाही, म्हणजेच परिपूर्ण ऑक्सिजन आपल्या शरीरात गेलेला असेल, त्यावेळेस समजायचं आपलं कपालभाती व्यवस्थित झालेलं आहे. यानंतर आपण नाडी शोधन प्राणायामाकडे येणार आहोत, ज्याला अनुलोम विलोम म्हटलं जातं. हा हात सरळ करायचा आहे, तर ह्याला म्हणायचं विष्णू मुद्रा. आणि अंगठ्याने आपण उजवी नाकपुडी बंद करायची असते आणि डावी नाकपुडी रिंग फिंगरने बंद करायची असते. सर्वप्रथम आपण उजवी नाकपुडी बंद करणार आहोत आणि डाव्या बाजूने आपल्याला श्वास भरायचा आहे आणि डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. परत उजवीनेच घ्यायचा असतो, ती बंद करायची आणि डावीकडून श्वास सोडायचा असतो. हे झालं एक आवर्तन. करूयात. In, hold, out. Right side करून इन, होल्ड, आउट. असं सुरू करायचं आहे आपण. हे दुसरं आवर्तन पूर्ण झालेलं आहे. श्वास घेणे म्हणजे पूरक, थांबवणे म्हणजे कुंभक आणि सोडणे म्हणजे रेचक.
शरीरातल्या बहात्तर हजार नाड्या शुद्ध करण्याचं ताकद या प्राणायामामध्ये आहे. याला प्राणायामाचा राजा म्हणतात. It is said to be king of all pranayamas. शरीरातील सर्व रोग दूर करण्याची ताकद या प्राणायामामध्ये आहे. आणि डावीकडून श्वास सोडून पूर्ण आवर्तन करून आपण थांबायचं असतं. त्यानंतर आपण भ्रामरी प्राणायाम करत आहोत. त्यासाठी आपल्या कानाच्या बाजूला अंगठा, हातावर अंगठा ठेवायचा आहे आणि त्याला बंद करायचं असतं. त्याला षण्मुखी मुद्रा म्हणतात. श्वास भरायचा आहे. मनाची आणि शरीराची एकाग्रता साधण्याचे काम हे प्राणायाम करतं, ज्याला भ्रामरी प्राणायाम म्हणतात. आवाज हा भोंग्यासारखा असतो म्हणून याला आपण भ्रामरी प्राणायाम म्हणतो. त्यानंतर आपण एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत एक श्वास घ्यायचा आहे आणि तीन वेळा ओंकार. हे त्यानंतर शांतिपाठ होईल. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हातांचं एकमेकांवर घर्षण करायचं आहे. ती ऊर्जा आपल्या चेहऱ्याला आणि डोळ्यांना द्यायची आहे. स्लोली आपण नमस्कार मुद्रेत यायचं आहे. आजचा सर्व अभ्यास ईश्वराला अर्पण करूयात आणि आपण थांबूयात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा आणि रोज योग प्राणायाम करा. नमस्कार. जय हिंद, वंदे मातरम.